awazkasmadecha. Malegaon तालुक्यातील सावरकरवाडी गावात पाण्याची मोटार सुरू करण्यासाठी गेलेल्या छप्पन्न वर्षीय व्यक्तीचा विहिरीत पाय घसरून दुर्दैवी मृत्यू झालाय. सावरकरवाडी गावामध्ये दुपारी तीन वाजता जिभाऊ चिंदा साळुंखे वयवर्ष छप्पन्न हे पाण्याची मोटर चालू करण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी विहिरीतील पाईप काढत असताना पाय घसरल्यानं त्यांचा तोल खोल विहिरीत गेल्यानं पाण्यात पडल्यानं त्यांचा मृत्यू झालाय. संध्याकाळी पाच वाजता लाईट गेल्यानंतर नातेवाईकांच्या लक्षात आलं की जिभाऊ साळुंखे अजून घरी आले नाहीत, म्हणून त्यांचा चिरंजीव मनोहर साळुंखे हा जेव्हा शोधायला गे लागला तेव्हा संध्याकाळी सहा वाजेदरम्यान त्यावेळेस त्याला दिसून आलं की विहिरीच्या ठिकाणी पाईप निघाल्यानंतर त्यांचा पाय घसरून ते मध्य पडले असतील असा अंदाज आल्यानं त्यानं परिसरात व नातेवाईकांना कळवल्यावर सर्वांनी धाव घेतली. परंतु विहीर खोल असल्यामुळं त्यांना विहिरीतून बाहेर काढण्यासाठी मालेगावातील पोहणाऱ्या किल्ला तैरा ग्रुपला संपर्क करून त्यांनी येऊन विहिरीतून उतरून शोध घेतला असता जिभाऊ चिंदा साळुंके हे खोल पाण्यात मिळून आले. अथक प्रयत्न करून त्यांना बाहेर काढण्यात आलं आणि मालेगाव सामान्य रुग्णालय इथं पुढील कारवाईसाठी रवाना करण्यात आले आहे. घटनेचा पुढील तपास मालेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार पाटील करत आहेत.
मी महेंद्र बाबाजी साळुंखे, सावकारवाडी. आमच्या आज सावकारवाडी गावामध्ये संध्याकाळी तीन वाजता माझे चुलते जिभाऊ चंदा साळुंखे हे पाण्याचे मोटर चालू करायला गेले असता त्यांचा पाईप काढताना पाय पाय घसरल्याने त्यांचा विहिरीमध्ये जाऊन मृत्यू झाला.